नमस्कार, Prajakta got form YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि एक चाऱ्याविषयी, शेळीविषयीचं जी माहिती आहे तुम्हाला एक सांगावीशी वाटायला लागली मला. असं म्हणतात की शेळीचं खाण्याचं एक शेड्यूल असावं. म्हणजे साधारण काही लोकांचं असं मत आहे की शेळीचं जे खाद्य आहे सकाळी साधारण 9 वाजता एक टाकावं थोडंसं तिला काहीतरी ड्राय किंवा कोरडा चारा किंवा सुका चारा किंवा ओला चारा असं बोललं जातं. आणि त्यानंतर 2 वाजता, नंतर 4 वाजता असं त्याचं एक शेड्यूल असावं असं काही जणांचं मत आहे. पण आता गेले मी 2 महिन्यापासून एक शेळीपालन सुरू केलं. पहिल्यांदा 3 शेळ्या आणल्या, त्याच्यानंतर 3 वाढवल्या आणि त्यानंतर 3, असं साधारण 8, 9, 10 शेळ्याचं मी आता शेळीपालन चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये हे अशा प्रकारे, आणि माझं बंदिस्त शेळीपालन आहे. तुम्हाला अतिशय महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बंदिस्त शेळीपालन आहे, निमबंदिस्त किंवा अर्धबंदिस्त असला काही विषय नाही आहे, फक्त बंदिस्त शेळीपालन आहे. ह्या बंदिस्त शेळीपालनमध्ये आता जी शेळी जे उंच तोंड करून खाते ते राजम्याचं फोलकट आहे. हे साधारण मी 5-5.5 एकराचं हे फोलकट आणून 3 इंची जाळीमध्ये ते हे केलेलं आहे, भरलेलं आहे. आणि 3 इंची जाळीमध्ये भरून ते त्यांच्या त्यांच्या नॅचरल पद्धतीनं, म्हणजे जेव्हा त्यांना खावासं वाटतं ते उठून खातात, जेव्हा त्यांना बसायचं आहे, इथं ही बसली बघा शेळी, निवांत बसून खाते. आता ती ही एक शेळी खाते, आता ही गाभण शेळी आहे, त्याच्या पलीकडे 2 शेळ्या खातात. इथं ब्रॅकेट मी मागील व्हिडिओमध्ये ब्रॅकेट दाखवलं होतं, त्या ब्रॅकेटमध्ये अशा प्रकारचे 2 शेळ्या खातात आणि इकडे एक 2 शेळ्या बसलेत इथं. तर असं साधारण 9-10 शेळ्या आहेत माझ्यापाशी. एक गेले मी 2 महिन्यापासून बंदिस्त शेळीपालन करतो आहे. तर ह्या बंदिस्त शेळीपालनमध्ये असं काही नाही की शेड्यूल असावं असं काही नाही, त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार उठावं, खावं, पोट भरल्यानंतर ते बसून रवंत करतात, परत उठून खातात. अशा प्रकारे शेड्यूल असावं असं मला वाटतं. बाकी ज्याच्या त्याच्या प्रतिक्रिया ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या आहेत आणि रिझल्ट मला टॉप आहे, चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. असं मी जे म्हणतात जे शेळ्या जे आहेत असे मी शेजारच्या म्हणजे शेळ्या नाही पाटीच म्हणतात, पाट्या आणले होते मी एक 2 महिन्याखाली पाट्या आणल्या होत्या, छोट्या छोट्या पाटी. आता हे 2 महिन्याखालच्या पाट्या आहेत ते आता खाऊन पिऊन चांगल्या झालेत. इथं याच्यामध्ये जी काय ओला मका असते, ओली मका, असं ते ओली मका कट करून टाकली त्या ट्रेमध्ये, तर ते ओली मका पण खातात चांगले सोय म्हणजे चवीनं. ते जरी मोठी लाकडं असतील तरी ते आपलं आपलं हळूहळू हळू गोड लागतं ते, ते हिशोबाने ते खातात आणि बसतात. तर असं माझं मत आहे की ह्यांचं जे शेड्यूल आहे हे त्यांच्या नैसर्गिक पद्धतीनं असावं, असं एक माझं मत आहे. पलीकडं मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की ते कोपऱ्याला जे आहे ते तुरीचं भुसकट आहे. ते साधारण एक अर्धा एकराचं ते दाबून दाबून चोपून बसवलं आहे. आणि तिथून अलीकडं हे जे सगळं जाळीमध्ये 3 इंची जाळीमध्ये 5 एकरचं बुसकट आहे. धन्यवाद.